Vidya Swadisht किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला मिक्स डाळींचा पालक भाजीचा gargatta दाखवणार आहे. तर 1 कप भरून मी तूर डाळ घेतलेली आहे, अर्धा कप मी मसूर डाळ घेतलेली आहे, अर्धा कपच्याही खाली मी मूग डाळ घेतलेली आहे, 2 चमचे शेंगाचा कूट घेतला आहे आणि फोडणीसाठी तेल आहे, 2 टमाटे घेतलेले आहेत, कोथिंबीर आहे थोडीशी, 15-16 हिरव्या मिरच्या घेतलेत, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, फोडणीसाठी जिरे मोहरी आणि त्यानंतर पालकची भाजी आहे. आता आपण सुरू करूयात पुढची recipe. बारीक बारीक आपण असं पालक कट करूयात आणि नंतरून कट झालेला पालक आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. टमाटे बारीक कट करून घेते मी आता. बारीक टमाट्याने आंबूसपणा चांगला येतो भाजीला. त्यानंतर आपण कोथिंबीर कट करून घेऊयात. हिरव्या मिरच्या आणि लसणाची बारीक पेस्ट करून घेऊयात. तिन्ही डाळी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता मी मोठं पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये 3 ग्लास आपण पाणी ओतूयात आणि 3 ग्लास पाणी ओतून झाल्यावर त्याच्यामध्ये आपण कट केलेली पालक टाकूयात. त्याच्यानंतर आपण बारीक केलेले टोमॅटो, बारीक केलेली कोथिंबीर आणि नंतरून मग आपण मिक्स या डाळी टाकूयात शिजायला, म्हणजे त्या छान शिजतील. आता आपण 2 चमचे तेल टाकूयात. तेल टाकल्याने काय होतंय, भाजी मऊ शिजते आणि मऊ शिजल्यामुळे आपल्याला घोटायला सोपं जाते. अशा रीतीने आपण भाजी मिक्स करून घेऊयात आणि ती मग थोडं शिजायला ठेवूयात. ही भाजी मी 30 ते 35 मिनटं शिजवून घेतली आहे. आता आपण ही घोटून घेऊयात. चांगली मऊ शिजली जाते ही भाजी. सर्वप्रथम आपण पातेल्यात तेल टाकूयात, ते कडवून घेऊयात फास्ट गॅसवर. मग त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकूयात.
मोहरी तडतडून झाली की मग थोड्या वेळाने जिरे टाकूयात आपण त्याच्यामध्ये, म्हणजे ते चांगलं फुटले की मग छान चव येते आपल्या भाजीला. अशा पद्धतीने टाकून घेऊयात आणि थोडंसं हलवून घेऊयात त्याला आपण. त्यानंतर आपण लसूण आणि हिरव्या मिरचीचा वाटलेला ठेचा टाकूयात आपण. छानपैकी मोहरी फुटलेली आहे. त्यानंतर आपण हळद टाकूया त्याच्यामध्ये आणि फास्ट गॅसवरच तुम्ही गरगट्याची भाजी टाका, म्हणजे फोडणी छान बसेल. जर का तुम्हाला वाटल्यास gargatta फारच घट्ट होतोय तर आपण अर्धा ग्लास पाणी ॲड करू शकतो. आणि त्यानंतर आपण शेंगाचा कूट टाकूयात. शेंगाचा कूट टाकून झाल्यावर थोडंसं मीठ टाकूयात त्याच्यामध्ये आणि तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं मीठ टाका चवीनुसार. अशा पद्धतीने आपला gargatta एक 5 मिनटं उकळून घेऊयात आणि मग नंतर गॅस बंद करूयात. मिक्स डाळ पालक gargatta भाजीची recipe तुम्ही घरी नक्कीच ट्राय करून बघा.